आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य.
नमस्कार, मी senior P I Prakash Ahire, Satpur police station. आज समाज माध्यमांवर I T I सिग्नलजवळ एका तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न करत दुचाकी जाळल्याच्या बातम्या व्हायरल होत आहे. खरी परिस्थिती पाहता तशी नाही आहे. सदर तरुणाचं नाव समीरुल्ला अमानुल्ला शेख, राहणार अंबलडिंग रोड असे आहे. त्या तरुणास आम्ही ताब्यात घेतले आहे. त्याच्याजवळ विचारपूस केली असता त्याने पोलिसांना माहिती दिली की त्याचे काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होते. आज त्या वादातून I T I सिग्नलजवळ दुकानावर त्याच्या वडिलांसोबत त्याचे वाद झाले. त्याच्या वडिलांनी त्याला कानात कानशिलात वाजवली. त्या भरात रागाच्या भरात तो घरी जाण्यासाठी निघाला आणि त्यांनी I T I सिग्नलजवळ दुचाकी पेटवून दिलेली आहे, स्वतःची दुचाकी. तो काही आत्महत्येचा प्रयत्न वगैरे करत नव्हता, तरी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेले आहे आणि त्याच्या विरोधात नागरिकांच्या जीवितास धोका उत्पन्न करणे, रहदारीस अडथळा निर्माण करणे या विविध कलमान्वये सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करीत आहे. धन्यवाद.